जय हिंद मित्रांनो, तुम्हा सर्वांना सव्वीस जानेवारी अर्थात भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, सव्वीस जानेवारी आपण साजरी करत आहोत, पूर्ण देशभर मोठ्या उत्साहामध्ये साजरी करणार आहोत. परंतु या एक दोन दिवसात मला काही शिक्षक मित्रांचे फोन आले, काही मित्रांनीही मला संपर्क केला की सर, नेमका हा जो आता सव्वीस जानेवारी दिन येणार आहे हा नेमका कितवा प्रजासत्ताक दिन आहे आणि कितवा वर्धापन दिन आहे. आणि माझ्या असं लक्षात आलं की ही समस्या ही फक्त दोन तीन जणांची नाही आहे, तर अनेकांना या प्रश्नाचं उत्तर किंवा या समस्येची उकल लक्षात येत नाही की नेमका हा प्रजासत्ताक दिन कितवा आणि नेमका वर्धापन दिन कितवा. तर त्या समस्येचं स्पष्टीकरण देण्यासाठी खास मी तुमच्यासमोर उभा आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण भारतीय संविधानाची अंमलबजावणी सुरू केली आणि म्हणून हा दिवस पूर्ण देशामध्ये प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन म्हणून साजरा केला जातो. मग प्रश्न उभा राहतो की नेमका अनुक्रमे हा कितवा आणि वर्धापन दिन कितवा, तर त्याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला देतो. बघा, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण पहिला प्रजासत्ताक दिन साजरा केला. म्हणजे जर आपल्याला कोणी विचारलं की भारताचा पहिला प्रजासत्ताक दिन कोणता, त्याचं उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. आणि म्हणून पहिला जर आपण तो धरला तर हे पन्नास आणि पुढची पन्नास वर्ष दोन हजारपर्यंतची, ते पन्नास आणि एक एक्कावन्न, आणि ह्या दोन हजार चोवीसची वरची चोवीस वर्ष, म्हणजे एक्कावन्न आणि चोवीस होतात पंच्याहत्तर. म्हणून लक्षात ठेवा, अनुक्रमे आपला हा कितवा प्रजासत्ताक दिन आहे, तर हा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आता राहिला प्रश्न वर्धापन दिन कितवा याचा, तर वर्धापन दिन माणूस केव्हा साजरा करतो? जेव्हा एखाद्या गोष्टीला एक वर्ष पूर्ण होतं तेव्हा तो त्या गोष्टीचा पहिला वर्धापन दिन असतो. थोडक्यात वाढदिवस वेगळ्या भाषेत, म्हणजे आपण सुद्धा वाढदिवस केव्हा करतो, वर्ष पूर्ण झालं तर तेवढा तो वाढदिवस असतो. तसं आपल्या प्रजासत्ताकाला पहिलं वर्ष केव्हा पूर्ण होतं, तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे एक्कावन्न. म्हणून वर्धापन दिन एक्कावन्नला येतो पहिला, म्हणून ती पन्नास आणि ही चोवीस. त्याच्यामुळे वर्धापन दिन कितवा असं जर विचारलं तर हा आपल्या भारतीय प्रजासत्ताकाचा चौऱ्याहत्तरावा वर्धापन दिन आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून आपल्या प्रजासत्ताकाला या वर्षी चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे, म्हणजे आपण पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये प्रवेश करत आहोत. म्हणजे आता इथून पुढचा जो आपला प्रजासत्ताक दिन होईल तो आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केले असतील, म्हणजे तो अमृत महोत्सव आपण पूर्ण केला असेल, तर हे इथं लक्षात ठेवावं. म्हणून पुन्हा एकदा समारोप करताना मला या ठिकाणी सांगायचं आहे की उद्या जो आपण सव्वीस जानेवारी साजरी करणार आहोत तो कितवा प्रजासत्ताक दिन आहे, तर तो आहे पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन. आणि कितवा वर्धापन दिन आहे, तर तो आहे चौऱ्याहत्तरावा वर्धापन दिन.
तर मला वाटतं तुमचं हे जे काही समस्या आहे, कन्फ्युजन आहे अनेकांचं, या माध्यमातून दूर होईल. तेव्हा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद.